चांदवड नगरपरिषदेच्या पदासाठी आजपर्यंत 56 नगरसेवक पदासाठी व थेट नगराध्यक्षासाठी 6 अर्ज दाखल. मात्र इच्छुक उमेदवारांची उसळली अर्ज दाखल करण्यासाठी गर्दी. महाराष्ट्रात नगर परिषद या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून तसेच चांदवड नगर परिषद या निवडणुकीची देखील रणधुमाळी सुरू झाली आहे. त्या अनुषंगाने चांदवड नगर परिषदमध्ये दिनांक 10 नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. त्यामध्ये 10 ते 11 तारखेस कुठलाही अर्ज दाखल झाला नसून मात्र दिनांक 16 नोव्हेंबर 2025 3 वाजेपर्यंत 56 अर्ज नगरसेवक पदासाठी दाखल तर 6 अर्ज थेट नगराध्यक्ष पदासाठी दाखल झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी मिलिंद कुलकर्णी व सहाय्यक निवडणूक अधिकारी दिनेश सिनारे यांनी दिली. यावेळी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी होणारी गर्दी लक्षात घेता निवडणूक आयोगाने रविवारची सुट्टी देखील उमेदवारी अर्ज स्वीकारण्याची व्यवस्था उपलब्ध करून दिली. त्यामुळे रविवारी देखील सर्वच नगर परिषद कार्यालयामध्ये इच्छुकांची मोठ्या प्रमाणात गर्दी उसळलेली बघायला मिळाली. कारण या निवडणुकीला लागणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता होण्यासाठी चांदवड ते नाशिक ते चांदवड या ठिकाणी देखील धावपळ करण्यास नागरिकांना मोठे परिश्रम घ्यावे लागले आहे. या सर्व कागदपत्रांची जुळवाजुळवी करीत मात्र उमेदवाराला चांगले परिश्रम घ्यावा लागलेले दिसते. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव, संपर्क 9822499940, 8983150460.